मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची आज पुण्यामध्ये महत्वाची बैठक. महाविकास आघाडीसोबत जायचं की नाही मनसे आज घेणार निर्णय. तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय होणार. ठाकरेंच्या शिवसेनेचा जागा निश्चित झालेल्या उमेदवारांना फोन. आज शिवसेना भवनमध्ये बैठक. उमेदवारांचे एबी फॉर्म विभाग प्रमुखांकडे दिले जाणार. तिकीट न मिळालेल्यांना उद्धव ठाकरे स्वतः भेटणार. ठाकरे बंधूंचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईत केवळ 16 जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती. राष्ट्रवादीसोबत आल्यास ठाकरेंच्या शिवसेनेतील कोट्यातील जागा राष्ट्रवादीला सोडल्या जाणार असल्याची माहिती. पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादीची युती फिसकटल्यानंतर आज शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर येणार. बारामतीतील कार्यक्रमामध्ये काका पुतणे एकाच मंचावर येणार. मुंबई पालिकेसाठी भाजपची पहिली यादी आज जाहीर होण्याची शक्यता. भाजपच्या उमेदवारांची नावं निश्चित झाल्याची माहिती. मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये जागांच्या अदलाबदलीचा गुंता कायम. भाजपच्या 128 जागा आणि शिवसेनेच्या 79 जागांवर एकमत. उर्वरित 20 जागांचा निर्णय फडणवीस आणि शिंदे घेणार. रवींद्र धंगेकरांचा मुलगा प्रणव धंगेकर पुण्यामध्ये अपक्ष निवडणूक लढवणार. युतीमध्ये प्रभाग क्रमांक 24 भाजपकडे गेल्यानं अपक्ष लढण्याचा निर्णय. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून बारामतीतील विकास कामांची पाहणी. बारामती बसस्थानकातील प्रवाशांना मिळणाऱ्या सुविधांची घेतली माहिती. पाहणी दौऱ्यावेळी अजितदादांची चाय पे चर्चा. मंगेश काळोखेंच्या हत्येचा थरकाप उडवणारा सीसीटीव्ही समोर. काळोखेंच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी रवींद्र देवकर, दर्शन देवकरसह 7 जणांना अटक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली काळोखे कुटुंबियांची भेट. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार अय्यूब सय्यद यांची हत्या. 3 अनोळखी व्यक्ती सय्यद यांच्या घरात घुसल्याचं सीसीटीव्हीत कैद. या तिघांनीच हत्या केल्याचा संशय. वयोमर्यादा ओलांडलेल्या एमपीएससी उमेदवारांना दिलासा. वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना 1 वर्ष वाढवून मिळणार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा मोठा निर्णय. पंतप्रधान मोदींचा आज मन की बात कार्यक्रम. मोदींची या वर्षातली शेवटची मन की बात. मोदी नव्या वर्षातील संकल्पांबाबत बोलण्याची शक्यता.
वाशिम आणि यवतमाळमध्ये विहिरीत पडलेल्या बिबट्याला जीवनदान. दोन्ही ठिकाणी वनविभागानं पिंजऱ्याच्या सहाय्यानं बिबट्याला सुखरूप काढलं बाहेर. पुण्यातील गांजवे चौकामध्ये दोन वाहनांमध्ये अपघात. कार चालकानं अचानक रस्त्यात कार थांबवल्यानं एक बस दुसऱ्या बसवर आदळली. कार चालकाला मारहाण. राज्यामध्ये गारठा कायम. काल थंडीत किंचित वाढ. अहिल्यानगरचं तापमान 7.3 अंशांवर तर पुण्याचं तापमान 10 अंशांवर. नाशिक आणि नागपूरमध्येही थंडीचा कडाका. मराठमोळ्या आयुष म्हात्रेकडे भारताचं नेतृत्व. आयुष म्हात्रे अंडर 19 वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाचा कर्णधार. दक्षिण आफ्रिका दौऱ्यासाठी वैभव सूर्यवंशीकडे कर्णधारपद.